औरंगजेबाने तलवारीच्या टोकावर लोकांना मारलं, मात्र सध्याचे राज्यकर्ते हे त्यांच्या धोरणामुळे लोकांना मारत आहेत. बच्चू कडूंची संतप्त प्रतिक्रिया. तत्कालीन शिंदे सरकारसोबत असलेले प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि प्रहार जनशक्ती पार्टीचे नेते बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. औरंगजेबाच्या काळात जेवढे लोक मारले नसतील त्यापेक्षा अधिक लाखो शेतकऱ्यांनी राज्यात सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आत्महत्या केल्या आहेत. औरंगजेबाने तलवारीच्या टोकावर लोकांना मारलं, मात्र सध्याचे राज्यकर्ते हे त्यांच्या धोरणामुळे लोकांना मारत आहेत, अशी टीका बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर केली. सरकारने धर्म, जात यावर राजकारण करण्यापेक्षा नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, असा सल्ला त्यांनी दिला आहे. प्रहार संघटनेच्या वतीनं दिव्यांग आणि शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी 3 दिवस अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी म्हटलंय, आज देशात आणि राज्यात धर्म आणि जातीपातीचे घाणेरडे राजकारण केलं जात आहे. सरकारला नागरिकांच्या मूलभूत गरजांचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. प्रत्येक धर्माच्या लोकांना पोट असतं आणि त्याकरिता सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. बच्चू कडू पुढे म्हणालेत की सर्वत्र महागाई वाढलेली असून दिव्यांगांना मागील 4 महिन्यांपासून कोणतंही मानधन मिळत नाही. त्यांचे जीवन असह्य झाले आणि याबाबत सरकार कोणतीही दखल घेताना दिसत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा शेतीच्या शेतमालास योग्य भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. लाडकी बहीण योजना नाममात्र आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकरी, मजूर, दिव्यांग, कामगार यांच्यासाठी कोणतीही विशेष तरतूद न करता केवळ अनुदान कपातीचं धोरण आखलं जात आहे.
ज्या पद्धतीने आज अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनमध्ये जे विषय होत आहेत आपण त्या सभागृहाला संबोधित केलेला आहे, काय एकंदरीत परिस्थिती वाटते, विषय भरकटत आहेत का?
म्हणजे भरकटण्याची व्यवस्थित व्यवस्था आहे. एकतर मीडिया आणि राज्यकर्ते हेही त्याला तेवढेच दोषी आहे. मला एक सांगा, कबर नको आहे नाही आहे हे ठीक आहे, मान्य आहे, पण त्या कबरच्या याच्यामध्ये आमचा शेतकरी किती मरतंय, जेवढा औरंगजेबानं कापले नाही तेवढे जास्त तर धोरणानं कापले ना. 3.5 लाख शेतकरी मेला. आता दर वर्षाला जर आपण एकंदरीत युवकांची आणि शेतकऱ्याची आत्महत्या जर पाहिल्या तर ते किमान वर्षाकाठी आम्ही 50 ते 60 हजारावर जातो. एवढ्या आत्महत्या समोर जातात ज्यांना जीवन असह्य होते. मग तुमच्या धोरणामुळे लोक मरत असेल तर तुम्ही काय औरंगजेबापेक्षा काही कमी आहे का? त्यांनी तलवारीच्या टोकावर मारलं, तुम्ही लेखणीच्या आधारावर त्या बजेटमधून कापत असाल. म्हणून महात्मा फुलेनं म्हटलं होतं का कलम कसाई आहे.
ही लोक कलमीनं मारतात लोकांना. एक चांगला निर्णय नाही. आता तुम्ही कांद्याचे अधिक पुन्हा प्रॉब्लेम होणार आहे. तुमच्या सोयाबीनचे हाल झालेच, धानाचे हाल झालेच. शेतकऱ्याला काय चांगलं दिलं एखादं सांगावं. एक गोष्ट सांगा की युवकांसाठी चांगला कार्यक्रम या देशानं दिला, या राज्यानं दिला, एखादा चांगला कार्यक्रम मजुरांसाठी, दिव्यांगांसाठी. अहो तुम्ही एक सांगा, एका घरी चार चार दिव्यांग असणाऱ्या लोकांचं कसं जगत असेल, पाहिलं का सरकारनं कधी? तुमचे कॅमेरे तिकडे पण गेले पाहिजे, आमची विनंती आहे.